मग तूच उघडन जा आणि घे गुलाब. तुझ्या आईला सांग उघडायला. तिला सांग ना उघडायला. जा, तिला सांग म्हणा मला गुलाब खायचंय, उघडून दे. जा, परत माझ्याबरोबर भांडणं करीत बसन. जा, तू सांग, तू सांग, सांग तिला, सांग तिला, सांग, सांग. मी नाही उघडून देणार. सांग तिला.
बबी काही झालं? अच्छी बाई.
उघडून दे म्हणते.
टमा खायच्या का टमा? छगन बघायला पाहिजे म्हणजे भुंगण बाणा ना.
त्याला गुलाब खायचे आज.
टमाय टमा.
गुलाब खायचे ना बाब्या? हा, गुलाब खायचे. तर तो तुझ्या सगळं उभं राहिले.
काय टमा खायचे का? गुलाब नंतर खायचे बाणा, जय बाप्पाला द्यायचे आणि मग तू घेऊन यायच्या उच्चून. असे तू देव बाप्पाला खाऊच देत नाही, ठेवलं की घेऊन येतो, हो की नाही?
त्याला खायचे गुलाब पण तुझ्या बशी उभं राहिले. जा जा जा, तिला नादी लाव ना. तिला नादी लावता येते तुला बाब्या. तिला सांग म्हणाव दे मला गुलाब खायला. बोल ना तिला. बोल रे.
बबी, काय म्हणते बाबा? मचकमान म्हणतोय का मम्माला? होय बुंग बुंगा टाई. छगण्याचे बच्चे घ्यायचे, छगन बघायचे, मम्माचे बॉडी गार्ड आहेस तू भाऊ.
बाब्या, तिला सांग गुलाब दे म्हणाव खायला. बोल की मग तिला. तिला सांग तुझ्या आईला. का मी देऊ तोडून? मी देऊ का तोडून?
कसं आहे?
चल दाखव का मग तुला?
नको. आता काय ऐकत नाही दाखवलं. 5च मिनिटं बबी, फक्त 5 मिनिटं. मला एक पामा कडू दे फक्त, थांब.
त्याचं ना आले अवघड आहे बाबा बाबड्याचं खेळ खरंच. जा रुसून बस, जा बाबड्या, रुसून बस जा.
हे पाणी काय करायचं?
रुसून जा, रुसून बस.
घ्या ना कोणतं.
जा रुसून बस म्हणा, गुलाब देत नाही म्हणून रुसून बसलो. हा हा हा, तिला सांग, मला नको सांगू बाबा. देऊ का गुलाब? चल चल देतो, चल चल चल. ए Babdya, गुलाब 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 उमललाय, गुलाब फुलला, इकडे दाखवतो. चल चल पटकन, टोक मी चाललो. गुलाब गुलाब इकडे. तिला सांग न सांगता देतो तुला मी. इकडे चल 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 चल, चल पटकन, चल चल चल. आता बघा ना, त्याला तर गुलाब दिसलाय, दाखवतो कसं करतंय हँग. हाय हो, हे बघ.
अहो, पडून जातील पाकळ्या, हो, नको.
बब्या, आता बघ एक गुलाब.
नको नको नको, अहो नको.
सगळ्या खाली पडतील कोणते. बबी वाज घेतला का? बरं ठीक.
आता काय करायचं? तुझी आई, तू लाडका असून तुझी आई देते का तुला गुलाब?
देणार आहे म्हणते बघा.
मग? आता मग आता चांगलं तर तुला म्हणलं होतं चल गुलाब दा देतो. बरे, तुझी आई लाडकी आहे ना? हा बरे, मग चल ये बाहेर, चल देतो, चल चल चल. तुझ्या आईला सांग म्हणा गुलाब दे, सांग ना तिला. तो कसं बघतोय तुझ्याकडे. तिला म्हणा गुलाब दे, तू लाडका, तुला आवडतोय ना? हा मग गुलाब आवडतोय तर तिला म्हणा दे खायला मला. चल बब्या,
किती वाजले?
चल दे त्याला. हा चल, कुठे आहे दाखव बरं मला. नाही मी तर देत होतो का नाही हो तुला खायला गुलाब? तुझ्या आईने सांगितलं देऊ नको म्हणून. हम्म, बरोबर ना? बरोबर आहे का नाही? तिला सांग आता दे म्हणा, चल.
त्याला राग येतो, गप्पा की.
अरे स्वतःचा एवढं लाडका असून तुला गुलाब द्याय ना ते बब्या. हा मी तर परत बोललोच नसतो तिला. बरं का बबी, मी तर बोललोच नसतो तिला. हा नसतोच बोललो.
काय नाही लावलंय का नाही माहिती.
मी नाही काय करू शकत ती. हे बघ, अरे थांब, देतो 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 देतो, थांब. देवाला व्हायचंय, देवाला वाहिल्यानंतर लगेच तिथंच बस. ए ब्रावणी, देतो Babdya, देतो देतो, थोडा वेळ थांब, 5 मिनिट थांब, 5 मिनिट देतो मी, 5 मिनिट थांब फक्त, देतो. हा देतो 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 मला देतो, 5 मिनिट थांब. तुला पण खायचंय का? तुला खायचं का?
ती नाही खात पण बघून मला.
तुला तर नाही, तुला काहीच नाही जायचं. तोपर्यंत खेळ तिकडे, चल गार्डनमध्ये खेळ, चल चल ये, चल ये, ये इकडे, इकडे या, चल. तोपर्यंत गार्डनमध्ये खेळ, जा पळ, जा जा पळ, जा खेळ तोपर्यंत जा. काय <laughs> त्याने फुललेले दोन्ही गुलाब बघितले ना, मनाच करतय ते.
तुम्ही मागं मागं आहेत ना?
नाही नाही, मी नाही काय करत.
तुम्ही त्याला.